संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम चालू आहे. याच पार्श्वभूमीवर पारनेर तालुक्यातील अळकुटी येथील साईनाथ हायस्कूलमध्ये 1,500 विद्यार्थ्यांना लसी देण्यात आल्या. लसीकरणाचे फायदे MR लसीकरण मोहिमेदरम्यान 9 महिने ते 15 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना लसीकरण अवश्य टोचून घ्यावे. अंगणवाडी केंद्र आणि सरकारी आरोग्य केंद्रावर टोचण्यात येईल अशी माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश कवडे यांनी दिली. तर यावेळी अळकुटी गावचे सरपंच श्री बाबाजी भंडारी, कुंदनकाका साखला, तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव घोलप, महेश शिरोळे, पत्रकार संजय पुंड, प्राचार्य जाधव सर, डॉक्टर दुर्गा कवडे, तर आरोग्य सहाय्यिका श्रीमती कळे, श्री अल्हाट, श्री बिरू, आरोग्य सेवक श्री ठुबे, RB Shri Patil, आरोग्य सेविका सौ शिंदे, सौ जाधव, सौ गांगवे, सौ पिंपरकर, सौ दुधाडे, सौ कारले, सौ अवतारी, सौ पटेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी.
तर या लसीकरणाची जी तारीख आहे ती गावोगावी कळवली जाणार. 27 नोव्हेंबरपासून हा प्लॅन आपला सुरू झालेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आणि ज्या ज्या तारखेला हे आहे ते मायकिंगवरून कळवण्यात येईल. शिवाय सर्व अंगणवाडी सेविका, आशा या सर्वांना देखील माहीत आहे, तर यांच्याशी आपण संपर्क साधू शकता किंवा आपल्या जवळचे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. मायकिंग सगळीकडे चालूच आहेत. झेडपी सदस्य असतील सगळ्यांना, झेडपीच्या सर्व कर्मचाऱ्यांना देखील याचं माहिती आहे की कोणत्या तारखेला कोणतं आहे, त्यांना देखील आपण त्या तारखेचं नियोजन दिलेलं आहे. तर तुम्ही तिथं विचारून घेऊ शकता आपल्या पाल्याला कधी लस टोचायची आहे आणि कोणत्या ठिकाणी टोचायचं आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या तारखेला आपल्या पाल्याला तिथून घेऊन या.
कोणत्या कोणत्या ठिकाणी म्हणजे लसीकरणाची ठिकाणं कोणती असतील?
तीन आठवड्यापर्यंत सर.
हां, लसीकरणाची ठिकाणं तर ज्या शाळा आहेत ते लसीकरणाचे ठिकाणं आहेत, अंगणवाड्या आहेत त्या ठिकाणी आपण लसीकरण करणार आहोत. आणि यामधून जे राहतील तर त्यांना आपण PSC निहाय मग जवळची जी PSC असेल त्या ठिकाणी देखील हे लसीकरणाचं सत्र आपण चालू ठेवणार आहोत, तर त्या ठिकाणी हे लसीकरण केले जाईल. हां, लसीकरण झाल्यानंतर पहिलं तर प्रथमतः जेवण करूनच ही लस घ्यावयाची आहे आणि लसीकरण केल्यानंतर आपण वेटिंग पिरियड 1 तास ठेवलेला आहे. ऑलरेडी आपण मुलांना जेवून मगच ही लस देणार आहोत. त्यानंतर मग लगेच तर काही मुलं जेवणार नाही आहेत, पण तरी देखील 1 तासाचा हा पिरियड झाल्यानंतर मुले रुटीन पद्धतीने जेवण वगैरे करू शकतात.
आता जर समजा मुलांना आपण लस देतो आहे तर याचं संध्याकाळपर्यंत कव्हरेज होतंय का? चक्कर येणे वगैरे अशी काही लक्षणं दिसली तर उपाय काय?
हां, पहिली गोष्ट, हे जे काही साईड इफेक्ट असतात ते जास्तीत जास्त 1 तासापर्यंत आपल्याला दिसतील, 1 तासापर्यंतच येतात. म्हणजे ॲनाफायलॅक्सिस जो आहे तो सिव्हिअरेस्ट जो आहे तो तोपर्यंत आपल्याला कळू शकेल. पण बाकीची समजा सूज येणे किंवा लाली येणे हे मायनर जे आहेत ते साईड इफेक्ट दिवसभरात येऊ शकतात. पण त्यांच्यासाठी जास्त उपाययोजना काय, फक्त पॅरासिटामॉलची एखादी गोळी जरी घेतली ती तरी देखील चालेल. बरं, EFI कोणत्याही प्रकारचा झाला तर जवळचे PHC असेल तर तिथल्या डॉक्टरांना भेटायचं आहे किंवा आपण प्रत्येक सत्राच्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर जोपर्यंत लसीकरण होऊन 1 तास होत नाही तोपर्यंत अवेलेबल आहेत, त्यांना जरी सांगितलं तरी चालेल की मुलं जेवण करूनच या ठिकाणी येतील. अशा प्रकारे आपण खबरदारी घेतलेली आहे. जे ज्यांचं जेवण करण्यात ज्यांनी जेवण केलेलं नाही आहे त्यांना सत्र आपलं साधारणतः एक 6 तासांचं सत्र आहे, त्यांना जेवण करून नंतर आपण त्यांना इंजेक्शन देणार आहोत. ही आपण सगळी सोय केलेली आहे. त्याचं सर्व नियोजन झालेलं आहे. त्याचा ॲक्शन प्लॅन पूर्णपणे रेडी आहे आणि डेट वाईज आपल्या PHCच्या निहाय जी जी गावं आहेत त्या गावांचा प्लॅन घेऊन सर्व अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना माहिती आहे आणि सगळीकडे तसं आपण तो लस टोचण्याच्या दिवसाच्या अगोदर एक 2 ते 3 दिवस आपण प्रचारही करणार आहोत की त्या ठिकाणी लस आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ते गावकऱ्यांना सगळ्यांना माहिती होणार आहे आणि त्या दिवशी आपण त्या ठिकाणी अंगणवाडी असू दे, शाळा असू दे, PHC असू दे, त्या ठिकाणी आपण लस देणार आहोत.
अळकुटी गणामध्ये कमीत कमी लसीकरणाची संख्या किती असणार आहे अंदाजे?
टोटल अळकुटीमध्ये आपण 10,000 म्हणजे साधारणतः ॲव्हरेज आपण जी लोकसंख्या घेतलेली आहे ती 10,000च्या आसपास आहे. तर आपण पाहूया म्हणजे गैरहजर किती राहतात, हजर, तो आपण मुद्दा. आणि ह्या दोन आजारांविषयी सांगायचं झालं तर मिझल्स म्हणजे गोवर आणि रुबेला. तर मिझल्स हा रोग जो आहे तो मिझल्स व्हायरसमुळे होत असतो. त्याच्यामध्ये सिम्पटम असे असतात की ताप येणे, अंगावरती पुरळ होणे, तर अशा प्रकारे असतात. आणि त्याचे कॉम्प्लिकेशन जे आहेत लाईक निमोनिया होऊ शकतो बाळाला, एन्कॅफॅलायटिस होऊ शकतो, मेंदूला देखील तो हॅम्पर करू शकतो. आणि बाकीचे देखील सर्व कॉम्प्लिकेशन आहेत लाईक त्याला इयरचं इन्फेक्शन होऊ शकतं मिझल्समुळे. मिझल्समुळे त्या रोगाची, त्या पाल्याची जी आहे रोगप्रतिकारक्षमता ही कमी होत असते. तर हे सर्व आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि रुबेलाच्या बाबत महत्त्वाचं सांगायचं झालं तर ज्या काही प्रेग्नंट वुमेन असतात तर त्यांना त्यांच्या गरोदरपणामध्ये जर हे इन्फेक्शन झालं 10 आठवड्याच्या आत तर बाळाला जो आहे भरपूर काही जन्मजात रोग म्हणजे आजार होऊ शकतात. त्यांना हृदयाचा आजार होणे किंवा मेंदूचा आजार होणे, तर अशा प्रकारे आजार होऊ शकतात. तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी ही लस ही फार महत्त्वाची आहे. तर आपण सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की सर्वांनी MRची लस टोचवून घ्यायचीच आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.